नमस्कार, Jay Chaudhary creator या आपल्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज 5 सप्टेंबर शिक्षक दिन. हा दिवस केवळ शिक्षकांचा सन्मान करण्यासाठी नाही, तर जीवनातील प्रत्येक टप्प्यावर आपल्याला काही ना काही शिकवण देणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक अनुभवाला, प्रत्येक घटनेला आदराने वंदन करण्याचा दिवस आहे. शिक्षक म्हणजे फक्त शाळेतील गुरुजी किंवा प्राध्यापक नाहीत. आपले आई वडील, मित्र, शत्रू, अगदी निसर्ग सुद्धा आपल्याला काहीतरी शिकवत असतो. जेव्हा आपण जन्माला येतो तेव्हा पहिले शिक्षक असतात आपले आई वडील. ते आपल्याला बोलायला शिकवतात, चालायला शिकवतात आणि जगायला शिकवतात. त्यानंतर आपले शिक्षक मग शाळा, कॉलेज आणि जीवनभर आपण स्वतःच आपले विद्यार्थी असतो आणि आपले अनुभवच आपले शिक्षक बनतात. आपण माणूस जन्माला आल्यापासून मृत्यूपर्यंत कायम शिकत राहतो. एकदा छोटा बालक असो किंवा वृद्ध व्यक्ती, प्रत्येक क्षण, प्रत्येक भेट आणि प्रत्येक प्रसंग आपल्याला काहीतरी नवीन शिकवून जातो. अपयश ही यशस्वी होण्याची पहिली पायरी आहे किंवा ते एक आपल्याला धडा शिकवते. तर दुःख आपल्याला अधिक मजबूत बनवते. आयुष्यातील प्रत्येक चढउतार आपल्याला एक नवीन गोष्ट, उद्दिष्ट देतो. मित्रांनो, शिक्षक दिनानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आपल्या जीवनामध्ये फक्त शालेय जीवनातील शिक्षक आपले महत्वाचे नाहीत. प्रत्येक असा हा प्रसंग, प्रत्येक ती व्यक्ती आपल्यासाठी शिक्षकासारखीच महत्वाची आहे. काही ना काही गोष्टी आपल्याला ती शिकवत जाते. तर खूप महत्वाचा आजचा भाग आहे मित्रांनो, काळजीपूर्वक ऐका. आणि मी वाचून दाखवण्यामागचा माझा हेतू आहे की आपण भावनिक न होता व विषयाला न भरकटता मुद्देवाईज मी तुमच्या समोर ते मांडता यावं म्हणून मी वाचून दाखवतोय, लक्ष द्या. आजचा हा शिक्षक दिन आम्ही समर्पित करत आहोत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांना, या दाम्पत्यांना आम्ही हा आजचा शिक्षक दिन समर्पित करत आहोत व आमचं आजचं चित्रीकरण हे त्यांना आम्ही समर्पित करत आहोत.
या शिक्षक दिनानिमित्त आज आपण ज्यांच्यामुळे शिक्षणाची दार सर्वांसाठी उघडले, त्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांना आदराने समर्पित करूया. बघा मित्रांनो, पुन्हा या शिक्षक दिनानिमित्त आज आपण ज्यांच्यामुळे शिक्षणाची दार सर्वांसाठी उघडले, त्या क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांना आदराने समर्पित करूया. समाजाच्या प्रगतीसाठी शिक्षण किती महत्वाचे आहे हे या थोर दाम्पत्याने ओळखले. 1852 मध्ये त्यांनी पुण्यात भारतातील पहिली मुलींची शाळा सुरू केली. त्या काळात स्त्रियांना शिक्षण देणे हे पाप मानले जात होते, पण सावित्रीबाईंनी सर्व विरोध सहन करत शिक्षण ज्योती पेटती ठेवली. त्या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका बनल्या. त्यांनी शिक्षण, सामाजिक सुधारणा आणि महिलांच्या हक्कासाठी आपले संपूर्ण आयुष्य वेचले. त्यांचे हे कार्य केवळ महाराष्ट्रासाठी नव्हे, तर संपूर्ण भारतासाठी प्रेरणादायी आहे. मित्रांनो, सावित्रीमाता फुले यांचं कार्य हे फक्त आपल्या महाराष्ट्रासाठीच मर्यादित न राहता पूर्ण भारतासाठी ते प्रेरणादायी आहे. खूप त्यांनी महत्वाचं काम केलं मित्रांनो. त्या काळी वर्णव्यवस्थेमुळे स्त्रियांना दुय्यम दर्जा दिल्यामुळे शिक्षणापासून त्यांना दूर ठेवलं गेलं होतं. त्यांच्या शिक्षणासाठी खरा त्यांनी लढा उभारला व स्त्रियांना शिक्षित करून एक सशस्त्र नारी त्यांनी बनवलेले आहे. बघा, पुढे बघा. थोर महापुरुषांचे आदर्श, ज्ञानाची ज्योत. आपल्या देशात असे अनेक महापुरुष होऊन गेले, ज्यांनी आपल्या कृतीतून आणि विचाराने संपूर्ण जगाला ज्ञानाचा मार्ग दाखवला. तथागत भगवान गौतम बुद्ध त्यापैकी एक. बघा, त्यांनी जगाला शांती, अहिंसा आणि करुणा शिकवली. त्यांनी अत्यदीप भव म्हणजेच आपण स्वतःच आपल्या प्रकाश बना हा संदेश दिला.
संत तुकाराम महाराज, ज्यांनी अभंगामधून समाजाला नीतिमत्ता आणि समानता शिकवली. जे का रांजले गांजले त्यासी म्हणे जो आपले, हा त्यांचा संदेश आजही आपल्याला परोपकाराची शिकवण देतो. छत्रपती शिवाजी महाराज, त्यांनी स्वराज्य स्थापन केले आणि आपल्या दूरदृष्टीने, युद्धनीतीने आणि प्रशासनाने आदर्श राज्य कसे असावे हे दाखवून दिले. त्यांचे विचार आजही तरुणांना प्रेरणा देतात. राजर्षी शाहू महाराज यांनी शिक्षण सर्वोत्तरी पोहोचावे यासाठी खूप प्रयत्न केले. त्यांनी गरीब आणि मागासलेल्या लोकांसाठी शाळा सुरू केल्या आणि आरक्षणासारखी क्रांतिकारी निर्णयाने समाजाला समान संधी दिली. बघा, सगळ्यात महत्त्वाचं पुन्हा बघा, राजर्षी शाहू महाराज यांनी शिक्षण सर्वांपर्यंत पोहोचावे यासाठी खूप प्रयत्न केले. त्यांनी गरीब आणि मागासलेल्या लोकांसाठी शाळा सुरू केल्या आणि आरक्षणासारख्या क्रांतिकारी निर्णयाने समाजाला समान संधी दिली. हे सर्व महापुरुष केवळ राजे किंवा संत नव्हते, तर ते समाजाचे मार्गदर्शक आणि थोर शिक्षक होते. त्यांनी आपल्या आयुष्यातून, आपल्या कार्यातून आणि आपल्या विचारातून आपल्याला खूप काही शिकवले. शिक्षक दिन आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. शिक्षक दिन हा आपल्या जीवनातील आकार देणारा, ज्ञानाचे ज्योत पेटवणारा, शिक्षकांप्रती आदर व्यक्त करण्याचा हा दिवस. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णांच्या आणि जयंतीनिमित्त दिनी हा साजरा होणारा दिवस आपल्याला गुरु शिष्य परंपरेचे महत्त्व सांगतो. परंतु याच दिवशी आपण अशा एका महान शिक्षकाचे स्मरण करूया, ज्यांनी केवळ विद्यार्थ्यांनाच नाही तर संपूर्ण समाजाला शिकवले, ज्यांनी आपल्या आयुष्यात शिक्षणाला सर्वोच्च स्थान दिले आणि ज्ञान हेच खरे सामर्थ्य आहे हे सिद्ध केले. आज आपण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिक्षक दिनानिमित्त आदराने समर्पित करत आहोत.
आज आपण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाही शिक्षक दिन आदराने समर्पित करत आहोत. त्यांचे जीवन म्हणजे शिक्षणाचे एक प्रेरणादायी गाथा आहे. एका लहानग्या भीमाच्या रूपात त्यांनी शिक्षणासाठी केलेले संघर्ष, परदेशात जाऊन मिळवलेले ज्ञान आणि त्याच ज्ञानाच्या बळावर देशाला दिलेले संविधान, हे सर्व आपल्याला शिकवते की शिक्षण हे केवळ नोकरी मिळवण्याचे साधन नाही, तर ते एक सशक्त आणि न्याय समाज घडवण्याचे शस्त्र आहे. या शिक्षक दिनी आपण बाबासाहेबांच्या शिकवणीतून प्रेरणा घेऊन शिक्षणाचे महत्त्व समजून घेऊया आणि त्यांच्या विचारांना आपल्या जीवनाचा भाग बनवूया. कारण बाबासाहेब हे फक्त घटनेचे शिल्पकार नव्हते, ते एका प्रगतशील समाजाचे खरे शिक्षक होते. मित्रांनो, बाबासाहेबांनी शिक्षणाला खूप महत्त्व दिलंय. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असं आजपर्यंत कुठल्या शिक्षकांनी ठामपणे मत मांडलं नाही, पण ते बाबासाहेबांनी मांडले. बाबासाहेब हे एक शिक्षक पेशामध्ये त्यांनी आपलं जीवन व्यतीत केलेलं आहे. आदर्श शिक्षक होऊन बाबासाहेब गेलेले आहेत. बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक आदर्श शिक्षक. शिक्षक दिन हा शिक्षकांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे, पण शिक्षण म्हणजे केवळ पुस्तकी ज्ञान नाही, तर ते आयुष्य घडवणारं, दिशा देणारं आणि माणूस म्हणून प्रगल्भ बनवणारं साधन आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला हेच शिकवलं, ज्ञान हेच आपले सर्वात मोठे सामर्थ्य आहे, असा त्यांचा ठाम विश्वास होता. एका लहानग्या भीमापासून ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रवासाचे सार म्हणजे शिक्षण. बघा मित्रांनो, बाबासाहेबांचे जीवन आणि शिकवण, बाबासाहेबांचे जीवन आणि शिकवण बघूया आपण. भीमाची ध्यास कथा. बघा, एका अस्पृश्य कुटुंबातील जन्मलेल्या भीमाला शाळेत अनेकदा अपमान सहन करावा लागला. त्यांना वर्गात इतर मुलांपासून वेगळं बसवलं जाई आणि पाणी पिण्यासाठी वेगळ्या व्यवस्थेची किंवा व्यवस्थेची वाट पाहावी लागे. तेव्हाही त्यांनी शिक्षणाची कस सोडली नाही. अपमान आणि अडथळ्यांवर मात करत त्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलं. त्यांचा हा संघर्ष आपल्याला हे शिकवतो की, परिस्थिती कितीही बिकट असो, शिक्षणाची जिद्द कधीच सोडायची नाही. बघा मित्रांनो, किती महत्त्वाचा संदेश आहे. पुन्हा एक बार मी तुम्हाला वाचून दाखवतो. एका अस्पृश्य कुटुंबातील जन्मलेल्या भीमाला शाळेत अनेकदा अपमान सहन करावा लागला. त्यांना वर्गात इतर मुलांपासून वेगळं बसवलं जाई आणि पाणी पिण्यासाठीही वेगळ्या व्यवस्थेची वाट पाहावी लागली. म्हणजे पाणी सुद्धा त्यांना वेगळं ठेवलं जाईल किंवा व्यवस्था केली जायची त्यांच्यासाठी, किंवा कधी कधी तर नसायचं बी पाणी. बघा, तरीही त्यांनी शिक्षणाची कास सोडली नाही. अपमान आणि अडथळ्यांवर मात करत त्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलं. त्यांचा हा संघर्ष आपल्याला हे शिकवतो की परिस्थिती कितीही बिकट असो, शिक्षणाची जिद्द कधीच सोडायची नाही किंवा शिक्षणाची जिद्द कधीच सोडू नये. बघा, पुढे बघा, शिक्षणाचे महत्त्व. बाबासाहेबांनी उच्च शिक्षण घेण्यासाठी परदेशी जाण्याचा निर्णय घेतला. कोलंबिया विद्यापीठातून त्यांनी MA आणि PhD मिळवली, तर लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधून MSc आणि DSc या पदव्या संपादन केल्या. त्यांच्या या प्रवासातून एकच गोष्ट स्पष्ट होते, ज्ञान हे कोण्या एका जाती धर्माची मक्तेदारी नाही. प्रत्येक व्यक्तीला शिक्षणाचा समान अधिकार आहे. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, हा त्यांचा संदेश याच विचारातून आला आहे. बघा, किती महत्वाचा संदेश दिलाय बाबासाहेबांनी. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. त्यांनी विदेशात जाऊन मोठमोठ्या डिग्र्या संपादित केल्या. बघा, संविधानाची निर्मिती. बाबासाहेबांनी भारताचे संविधान लिहून देशातील प्रत्येक नागरिकाला समानता दिली. त्यात त्यांनी शिक्षण, स्वातंत्र्य आणि न्याय या मूल्यांना सर्वोच्च स्थान दिलं. संविधान केवळ कायद्याचं पुस्तक नाही, तर ते शिक्षित आणि प्रगत समाजाचा पाया आहे. एका शिक्षकानेच हे कार्य इतक्या दूरदृष्टीने पूर्ण करू शकतं. बघा, पुन्हा बघा मित्रांनो, बाबासाहेबांनी भारताचं संविधान लिहून देशातील प्रत्येक नागरिकाला समानता दिली. त्यात त्यांनी शिक्षण, स्वातंत्र्य आणि न्याय या मूल्यांना सर्वोच्च स्थान दिलं. संविधान केवळ कायद्याचं पुस्तक नाही, तर ते शिक्षित आणि प्रगत समाजाचा पाया आहे. हे तर बरोबर आहे. एका शिक्षकानेच हे कार्य इतक्या दूरदृष्टीने पूर्ण करू शकतं. म्हणजे दृष्टी एका शिक्षकानेच हे कार्य इतक्या दूरदृष्टीने पूर्ण करू शकतं. म्हणजे शिक्षकाचीच एवढी नजर, दूरदृष्टी कोणाची नजर आहे, हे बाबासाहेबांशिवाय कोणच पूर्ण करू शकत नाही हे सिद्ध होतं. बघा, आपण बाबासाहेबांना शिक्षक दिन कसा समर्पित करू शकतो? मी Jay Chaudhary creator या चॅनलचा मालक प्रवीण सुनील चौधरी हा शिक्षक दिन आम्ही बाबासाहेबांना व क्रांतीज्योती महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीमाता फुलेंना आम्ही समर्पित करू इच्छितो. ते बघा, आपण शिक्षक दिनाच्या निमित्ताने बाबासाहेबांना आदरांजली वाहताना खालील किंवा अनेक गोष्टी आपण करू शकतो. ते बघा, त्यामधली पहिली गोष्ट बघा, ज्ञानग्रहण. त्यांनी दाखवलेल्या मार्गावर चालत असताना स्वतः ज्ञान मिळवण्याची जिद्द ठेवूया. दुसरं बघा, समानतेचा स्वीकार. समाजात कोणत्याही प्रकारचा भेदभाव न करता प्रत्येक व्यक्तीला शिक्षणाची संधी मिळाली पाहिजे, त्यासाठी आपण प्रयत्न करूया. तिसरं बघा, संविधानाचा सन्मान. त्यांनी दिलेल्या संविधानाचा आदर करत त्यात सांगितलेल्या मौल्याचे पालन करूया. मित्रांनो, अशा प्रकारे शिक्षक दिन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना समर्पित करताना त्यांच्या विचाराचे पालन करणे हेच त्यांना खरी आदरांजली असेल. शिक्षण हे ज्ञानाची मूर्ती आहे आणि बाबासाहेब त्या मूर्तीचे शिल्पकार आहेत. मित्रांनो, शिक्षण ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. ती मिळवण्यासाठी बाबासाहेबांना खूप संघर्ष सोसावा लागला, संघर्ष करावा लागला. तुम्हाला आम्हाला बाबासाहेबांनी हे जे स्थान मिळवून दिले, हे स्थान वाया न जाता मित्रांनो आपणही शिक्षण ग्रहण केलं पाहिजे, पण उंच उंच पदावरती आपण पोहोचलं पाहिजे. तर आजच्या या सर्व विषयाच्या निष्कर्षापर्यंत पोहोचताना मित्रांनो, शिक्षक दिन हा केवळ एक औपचारिकता नाही, तर जीवनातील प्रत्येक शिक्षकाचा, मग तो व्यक्ती असो वा प्रसंग, आदर करण्याचा दिवस आहे. आज आपण संकल्प करूया की आपण कायम विद्यार्थी बनून राहू आणि जीवनातून मिळणाऱ्या प्रत्येक शिकवणीचे स्वागत करू, कारण जोपर्यंत माणूस शिकतो तोपर्यंत तो प्रगती करतो.
बघा मित्रांनो, कसं आहे की प्रत्येक क्षण आपल्या शिकवत जातो. प्रत्येक क्षणातून आपण शिकण्यासारख्या गोष्टी असतात. त्यातनं आपण काही संदेश घ्यायचा आणि आपल्या जीवनामध्ये त्याची अंमलबजावणी करून आपण प्रगती करायची असते. तुम्हा सर्वांना हा व्हिडिओ, तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, जर आपल्या चॅनलवर कोणी प्रेक्षक जर नवीन असेल तर कृपया करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच माहितीपूर्ण गोष्टी, नवनवीन गोष्टी आपणास पाहावयास मिळतील. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, मित्रमंडळी व नातेवाईकांना शेअर करा. कमेंट मात्र करायला विसरू नका. आपल्या कमेंटमुळे आम्हाला नवनवीन काम करण्यास प्रोत्साहन मिळतं. आमच्या चुकाही आमच्या निदर्शनास आणून द्या, आमचं चांगलंही काम आमच्या निदर्शनास आणून द्या. आतापर्यंत मला तुम्ही आपण ऐकून घेतलं तर उद्या 5 तारखेला म्हणजे 5/9/2025 शिक्षक दिन आहे. या शिक्षक दिनाच्या Jay Chaudhary creator या आपल्या चॅनलमार्फत तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. तुम्ही आतापर्यंत मला ऐकून घेतलं, धन्यवाद. व मी काही मुद्द्यांमध्ये शिक्षक दिन कसा आपण समर्पित केला आहे आम्ही महापुरुषांना, याप्रमाणे आपण विचार करावा व जरूर आपल्या जीवनामध्ये अंमलबजावणी करावी ही सदिच्छा. आतापर्यंत मला तुम्ही ऐकून घेतलं हे आपला आभारी आहे. भेटूया पुढच्या भागात. आपली काळजी घ्या, ज्ञान मिळवत राहा, प्रगती करत राहा, आरोगी राहा, निरोगी राहा, व्यायाम करत राहा, चांगल्या गोष्टी समाजाच्या हिताच्या समाजासाठी घेऊन येत राहा. समाजाच्या हिताच्या गोष्टी करण्यासाठी किंवा हित जोपासण्यासाठी समाजाची एक बांधिलकी, आपण बांधिलकी आहोत, ते आपण समाजाला देणं लागतो. या गोष्टी आपण समाजाला देण्यासाठी तत्पर राहा. धन्यवाद.